त्या इथे म्हणजे वनस्पती म्हणजे शेतीमध्ये होती ना, हां, म्हणून ते वनस्पती.
प्रसिद्ध आहे. हा, म्हणून वनस्पती म्हणून बघितले व्हिडिओ.
तू रात्रीची कसं पण आपण
काय काय आहे म्हणजे तर मित्रांनो बघा, आई माऊलीचा वरती कलस आहे. कलसावरून व्ह्यू कसा आहे तो तुम्हाला दाखवतो. काय करायला सांगितलं मी चॅनल
सप्लाय.
सबस्क्राईब ना, हा सबस्क्राईब करो. नमस्कार मंडळी, शुभ दुपार सर्वांना, नवरात्र उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो आजची आहे चौथी माल आणि आज आहे रविवार. आणि आज मी तुम्हाला आमच्या पेण तालुक्यातील म्हणजे वाशी विभागातील मानाच्या तीन देव्या दाखवणार आहे. एक म्हणजे पहिली म्हणजे वनस्पती, varsuaai आणि अक्कादेवी. या तीन देव्यांचं दर्शन तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. आणि आज आमचा भजन पण आहे वरसुआईच्या मंदिरात आणि अक्कादेवीच्या मंदिरात, ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. त्याची जी तयारी आता मी आलोय कालेश्रीला आणि हे जे मृदुंग वगैरे आहेत ना आमचे, ते आता आम्ही या भुवांची इथं नेण्यासाठी आलो. तर इकडे अक्कादेवीच्या मंदिराच्या दिशेने पण खूप भाविक भक्तजन जात असतात, कारण की स्वयंभू अशा ह्या तीन देव्या आमच्या विभागात आहेत. तर जाऊया प्रथम आपण वनस्पती देवीच्या दर्शनास, नंतर मग तुम्हाला सर्व या वाशी विभागाच्या तिन्ही देव्या तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो बघा, आमच्या विभागातील पहिली देवी म्हणजे इथूनच सुरुवात होते देव्यांचं दर्शन करतात, ती म्हणजे वनस्पती देवी. आणि आज माझ्यासोबत आहे तुषार म्हात्रे. पहिलाच वनस्पती देवीचं दर्शन करू, नंतर मग आपण जगदंबा मातेचं दर्शन. आणि बघा ही आमची टीम.
वाशी ओढांगी गावाला गर्दी झाली या भक्तांची, गर्दी झाली या भक्तांची, गर्दी झाली या भक्तांची. आई तुझे गो आरतीला ओटी भरताने नवसाची, ओटी भरताने नवसाची, ओटी भरताने नवसाची. केला उद्धार लेकरांचा आदी माया तू सत्वाची, केला उद्धार लेकरांचा आदी माया.
तर मित्रांनो आता आपण जे दर्शन घेतलं ते म्हणजे वनस्पती माता. आणि आपल्यासोबत एस बी सर आहे, सभा सर आहे. या म्हणजे देवीबद्दल कशी आख्यायिका काय सांगाल?
पूर्वी ही एक शेतामध्ये एक मूर्त होती आणि ती तशी बरेच वर्ष तिथे ती होती. लोक पाया करत, पण इथं जनाबिनावर भरपूर ते लोकांचा तेवढा वास्तव्य ती म्हणजे नव्हता.
हम्म.
नंतर आमच्या गावातील एक गणपत पशा पाटील म्हणून तो नवरात्रात तसल्या गवताच्या भा याच्यात त्यांनी उपवास हे केले तीन दिवस.
ओके.
आणि मग त्या जागेकडं लोकांचं लक्ष वेधलं गेलं की इथे काहीतरी शक्ती आहे.
आहे
आणि ही शक्ती म्हणजे आख्यायिका आहे की आपल्या वाशीचं मंदिर आहे ना वरसुआईचं, त्या काळापासून इथं वास्तव्य त्या देवीचं आहे.
वरसुआईचं.
की हे मुसलमान जे लोक होते त्यांनी हल्ला केला होता देवीच्या इथून असं तुला इथून इथून त्यांना परतवले, हे भुंगे निघून ह्या रोडवरून त्यांना परतवले, म्हणजे ते देवळापर्यंत पोचले नाही अशी आख्यायिका आहे.
ओके, म्हणजे पूर्वीचा मुघलांचा हल्ला झाला होता. ओके, हम्म,
ती म्हणजे वनस्पती म्हणजे शेतीमध्ये होती ना, हां, म्हणून ते वनस्पती म्हणून नाव पडलं.
प्रसिद्ध आहे. हां, म्हणून वनस्पती म्हणून आहे. ओके, ठीक आहे. सभा सर ना?
हां.
हां, हे आपल्याला आज खूप वर्षांनी, जवळजवळ तीन वर्ष मी आले, कोणी माहिती दिली नव्हती. आज सभा सर आहे आपल्याला माहिती दिली. धन्यवाद सर. चला काकू, कुठून आलात तुम्ही? कुठून तरी आलात दर्शनाला? चेंबूर. बघा, चेंबूरवरून आलेली आहे ती मंडळी. खूप दूरवरून, महाराष्ट्रातून विविध ठिकाणावरून येतात. कोणी चालत येतो, कोणी गाडी घेऊन येतो, कोणी टेम्पो घेऊन येतो. अशी आमची वनस्पती देवी. आणि वनस्पती देवीच्या दर्शनासाठी हजारो लाखो भाविक भक्तजन. इथूनच स्टार्ट होते वनस्पती, वरसुआई आणि अक्कादेवी, जी कालेश्रीच्या बंदरावर आहे. तर बघा, क्षणभर विश्रांती, थंडा नाश्ता, कांदे पोहे, उत्कृष्ट असे कांदे पोहे बनवले होते ते म्हणजे अशोकदानी. आणि नाश्ता करून आता मी वरसुआई मंदिरात चाललेलो आहे.
भजन मंडळ या ठिकाणी देवीच्या चरणी आपली सेवा अर्पण करण्याकरता उपस्थित झालेले आहेत. मी या देवस्थानातर्फे त्यांचं हार्दिक स्वागत करतो.
पेनचंच काय? हे आपली पेनचेच मंडळी आहेत. मगाशी आपण वनस्पतीचे बघितलं तर चेंबूरवरनं मंडळी आली होती आणि पेनचे आहे. चला, बघितले व्हिडिओ? साखर चौथी दोन्ही बनवले.
सुख शांती नांदती या देवींच्या कृपेने या गावात.
सुख शांती नांदती या देवींच्या कृपेने या गावात.
दर मंगळवाराच्या दिसाला आरती होते मंदिरात. ओ मंगळवाराच्या दिसाला आरती होते मंदिरात.
मलवट भरलाय आमच्या देवीनी कपाली कुंकवाचा. मलवट भरलाय आमच्या देवीनी कपाली कुंकवाचा.
आमचे जगदंबा आई वसुआईचे जल्लोष जत्रेचा.
आमचे जगदंबा आई वरसुआईचे जल्लोष जत्रेचा. आमचे जगदंबा आई वरसुआईचे जल्लोष जत्रेचा.
बोला वरसुआई माऊली की. आशिष म्हात्रे दादा आहेत. आणि दरवर्षी वारा असतो म्हणजे तुमचा काय या वर्षाला किती वर्षांनी वारा येतो तरी?
सोळा वर्षातून आमचा वार आला.
सोळा वर्षांनी.
सोळा वर्ष, प्रत्येकाला दोन वर्ष वार येतो.
मग किती दिवस आहे तुम्हाला? एक दिवस आहे की नऊ दिवस पूर्ण?
पूर्ण वर्ष
ओके, म्हणजे सोळा वर्षांनी पूर्ण नऊ दिवस तुमचा वारा आलेला आहे. तुम्ही भजनाबद्दल चर्चा करत होता, तोच भजन आता येत आहे, तुम्हाला ऐकायला भेटेल रेल्वेचं भजन आता आहे. ठीक आहे, चला. तू कुठला?
वाशिमचा गौरवी वाट बघते जा.
गौरवच्या वर्गांचा. तू व्हिडिओ बघतोस आपल्या?
हो बघते, लाईक पण केल्या.
आता कमेंट कर, तुझं नाव काय?
राज.
मग तू आता कमेंट केलीस की तुझं नाव येईल मला राज म्हणून, मग मी लगेच त्याला रिप्लाय देईन. आता गेलास ना की
अगं यांनी रिप्लाय पाठवला.
याने पाठवला रिप्लाय?
हो.
मला आला नाही रिप्लाय.
कसा काय नाही आला? आला असेल बघ.
अरे नाही आला तरी. नाव काय? हा, रुद्र नावाने मला एक पण कमेंट नाही आली.
रुद्र.
आता आता घरी गेलो ना की कमेंट करा व्हिडिओ, सर्वही कमेंट करा, म्हणजे मी लगेच रिप्लाय देईन.
माझ्या मम्मीचं नाव असन मोहिनी.
ओके, काय मम्मीचं नाव? हा, मग मी समजन. मोहिनीने कमेंट आली की लगेच समजन तुम्ही केलीस. चला Bye bye.
बाय.
Aditya Bhoir, Aditya Bhoir वंदनेला.
स्वागत करतोय, अभिनंदन करतोय आणि
ठीक आहे, चल. कसं वाटलं, काय बोला?
एकदम मस्त.
हा, मग आता अक्का दिवशी देवला येणार की नाही?
धन्यवाद. पुन्हा एकदा सर्व रेल्वे
हो, अकादेवीच्या मंदिरात यायचं आहे.
जायचं आहे ना?
प्रवासी, सहप्रवासी आणि आलेल्या सर्व भजन मंडळी, आपलं मनापासून या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत.
नेहमी बोलत असतात व्हिडिओ बनवली का, व्हिडिओ बनवली का, म्हणजे खास त्यांच्यासाठी व्हिडिओ बनवायला लागतं. आणि हा आता आमचा इथे भजन झालेलं आहे वरसोईच्या मंदिरात, आणि थोड्या वेळातच आम्ही आता जाणार आहोत ते म्हणजे अक्का देवीच्या मंदिरात, जी कालेश्रीच्या गावामध्ये म्हणजे कालेश्रीच्या बंदरावर आहे, ती म्हणजे अक्का देवी.
विशेषतः गायकवृंद नंदकुमार ठाकूर, आपलं मनापासून या ठिकाणी कौतुक आहे की काही माणसं भेटतात ती गणपती या ठिकाणी जिनियसचा सार्वजनिक Nauratra उत्सव, गणपती उत्सव, जिनियसचा राजा यांच्या वतीने या ठिकाणी आपल्याला आता एक वेगळा जाऊ, कारण आज संध्याकाळची गर्दी ही जास्त होणार आहे.
भजन कसं वाटला? मग आता कसला कार्यक्रम आहे? मंगलागौर आहे का? मग काय कुठनं कुठनं आली मंगलागौरवाली? मंगलागौरवाली कुठनं आली नव्हती? कुठला आहे त्यांचा पेंच? तर मित्रांनो बघा, वरसोईच्या मंदिरातील भजन झालेलं आहे आणि इकडे बाहेर पडल्यानंतर बघा सर्व मिठाई वगैरे खाण्यासाठी इथे तुम्हाला पूर्ण यात्रेचे स्वरूप आहे.
त्यामुळे महिलांना विनंती, आलेल्या सर्व महिला हे तालुक्यातून नगरीतून
ओटीचं सामान असेल किंवा काय बाहेर सर्व भेटून जाईल.
तू रात्रीची कसं पण आपण
काय काय म्हणजे रात्री काय दांडिया खेळा तुम्ही खेळ?
दांड्या खेळला. फंटू सहित फंटू सहित
हा फंटूस जितारे आहेत काय? शिवडा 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 आहेत काय? हे बघ किती मोठ मोठे आहेत बघा. किती किलोचे असतील रे ते? काय तलावात काय काय सोडवलं?
सांग कटलंय सांग.
तलावात काय सोडवलंय?
कटलं
कटलं मला भेटतील काय? कसा किलो आहेत?
ईशांश
ऐंशी मध्ये.
लई असते रे दसऱ्याच्या दिवशी.
ते झाला घेऊ.
चला बोला varsuaai माऊली की जय. तर मित्रांनो बघा, आता varsuaai माऊलीचं दर्शन घेतलेलं आहे आणि आता आम्ही आलो ते म्हणजे अक्कादेवी बंदरावर अक्कादेवी मातेचं दर्शनाला. आणि इथे आमचे बुवा मृदुंगमणी तुषार म्हात्रे आणि आमची पूर्ण गँगच आलेली वाटते आज. वाटते नशीब ब्लॉग मध्ये भेटते जोडी. काय म्हणजे जोडी नाही झालं, बाकी गँग बाकी गँग आणली नाही वाटतं.
नाही, दोघं झालो आम्ही.
कुठं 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 आलो?
मी आता चारू आलो.
देव्या किती बघितल्या? देव्या
देव्या तीन बघितले.
तीन देव्या बघितल्या. चला मग अक्कादेवीचं पण दर्शन घ्या. हा मी हा भजन आहे आमचं आता थोड्या वेळात तिथं. आणि इकडे बघा मोफत मोफत आणि एक वाकडा पडलाय मोफत.
आकडा पडला, सरळ कर त्याला लगेच. हा हा, लगेच सरळ करून टाकायचा.
मोफतची हॅट्रिक. काय म्हणजे असं मोफत असं विशेष काय?
विशेष असं काही नाही, माऊलीच्या चरणी येणाऱ्या भक्तांसाठी ही जनसेवा आमच्याकडून मित्र परिवारातर्फे.
काय म्हणजे काय? अरे बाबा बरोबर आहे, पण हाय काय छास आहे?
छान छान.
छासची सुविधा उत्तम. बघूया छास. मला सकाळी खबर लागलेली, बोलू पूर्ण दिवस असेल का गॅरंटी नव्हती, पण इथे बघा सकाळपासून ते आज संध्याकाळ झालेली आहे आणि संध्याकाळपर्यंत छासची सेवा इथे आहे. आणि आमचे परम मित्र इथे कोपच्यात बसलेले आहेत, बॅनर कडाक्यात लावलेला आहे. मला वाटतं दिसेल काय बोलू भरोसा नाही, पण आज दर्शन झालं भाईचं. वरसुआईचे इथं अतिशय सुंदर असं त्याही मृदुंग वाजवलं आणि आता अक्कादेवीचे इथे आलेले आहेत. म्हणजे त्यांचं नशीब नव्हतं पण नशीब भाग्य उजळले बोलला तरी चालेल, कारण की ते तिथूनच युटर्न मारत होते, पण आता फायनली अक्कादेवीचे इथं आलेत. अक्कादेवीचं त्यांना दर्शन होणार आहे आणि भजन पण आणि मृदुंग पण वाजवणार आहेत. आणि बघा हा जुना अक्कादेवीचा इथे ब्रिज. हर्षल तुला माहिती आहे का, कधी आलेलाच आहे या मंदिराचे? पहिल्यांदाच आलेला आहे. सांगायचं झालं तर पूर्णपणे बांबूंचा हा ब्रिज होता, लाकडाचा, फुल रिस्की होता. अरे आताच हा दहा बारा वर्षापूर्वी हा ब्रिज झालेला आहे. आणि ही भोगावती खाडी.
इथे चिंबोरे पण भेटत असतील ना?
हा शंभर टक्के हो, हिली बिली टाकू शकतोस इथं, क्रॅब बी पकडू शकतो.
अक्का सुखाची सुख करती, दीन दुबळ्यांची दुःख हरती. अक्का सुखाची सुख करती, दीन दुबळ्यांची दुःख हरती.
दुबळ्यांची दुःख हरती.
येते आनंदाला भरती, येते आनंदाला भरती, मुखावर तेज पाहून.
वाशी विभागातल्या आतापर्यंत सर्व देव्या बघितलेल्या आमच्या ताई, कसं वाटलं आजचा दर्शन सोहळा? काय बोलाल? हा, मस्त झाला प्रवास. आता अंतिम दर्शन कुठला अजून बाकी? आता घरी, घरचा रस्ता. तर मित्रांनो बघा, पहिल्यांदा मला वाटतंय पायाने वाजवायचं आहे, म्हणजे पायाचा वापर करून ही पेटी वाजवायची आहे. ही देवस्थानाची पेटी आहे का? वा, देवस्थानाची आहे, अक्कादेवी देवस्थानाची पेटी आहे बघा ही. माऊलीच्या कलसावर आलेलो आहे. बघूया कसा कलसावरून व्ह्यू कसा आहे तो तुम्हाला दाखवतो, बघूया.
काय बोलणार हर्षल ठकवाल, आज तुम्ही वरसुआईच्या मंदिरात तसेच अक्कादेवीच्या मंदिरात अफलातून वाजवले, हे काय देऊन माझ्या हात नाही नको, काय बोला, दोन शब्द बोला आज.
खूप मजा आली. जो स्पीकरचा जो फीडबॅक मला मिळाला त्याच्यामुळे मी वाजू शकलो. आणि अजून मी गाभाऱ्यात गेलो नाही, पण गाभाऱ्यात गेल्यावर अजून सुंदर वाटेल.
वा, काय सांगाल, म्हणजे ते पायाने ही अक्कादेवीच्या इथं वाजवायला भारी वाटते का जे आपण रेग्युलर पेटी वाजवतो त्याच्यात वाजवायला भारी वाटते?
हे कसं भजनाला ठीक आहे, गायन करासाठी हातपेटी वगैरे पाहिजे.
हात पेटी.
हां, हात गायन करासाठी.
ओके मित्रांनो बघा, अक्कादेवीच्या मंदिरात आलो आणि हरी महाराजांचं दर्शन नाही घेतलं तर ते दर्शन अपूर्ण राहून जातं. हे आपले जगद्गुरु श्री खरे महाराज, ज्ञानाचा पाया. आणि यांचं वैशिष्ट्य म्हणजे जी गोली असायची, पेपरमेंटची गोली, ही त्यांच्या झोलीत नेहमीच असते, ती नेहमी खायला भेटायची. अक्कादेवीचं मंदिर आणि इकडे हा आपले खरे महाराज. बघा नवीनच भेटलेला आहे. आता चॅनल चॅनलचं नाव विचारलेलं आहे. तुला काय करायला सांगितलं मी? चॅनल
सबस्क्राईब.
सबस्क्राईब ना? हां, सबस्क्राईब करू करशील ना?